रामकृष्ण हरी. ज्या लोकांना पंढरीची वारी बघता येत नाही, जे व्यस्त आहेत कामामध्ये, तरी ते भक्त त्या अशा भक्तांना या पंढरीच्या वारीचा हुबेहूब अनुभव यावा असा ह्या पंढरीची प्रतिवर्षाप्रमाणे या वारीचं आयोजन वारी समितीच्या वतीने करण्यात आलं होतं. खूप चांगला आणि भक्तिमय सोहळा व जवळपास 30-40 गावातून आणि जळकोटच्या 20 गावातून वारकरी, भजनकरी, टाळकरी, महिला मंडळ सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि विशेष शाळेच्या मुलांनी, लहान लेकरांनी खूप चांगला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आणि विशेष ह्या वर्षीचं विशेष म्हणजे मेंढ्याचं रिंगण आणि घोड्याचं रिंगण खूप चांगल्या पद्धतीने झालं. या सर्व आमच्या समितीच्या वतीनं उदगीरकरांसाठी आषाढी वारीचं एक हुबेहूब चित्र दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे आणि ह्या वारीचा संकल्प आमचा दरवर्षी, प्रतिवर्षी, दरवर्षी चालत राहील. एवढंच बोलतो, थांबतो. सर्वांना माझा नमस्कार.